नमस्कार, मी ॲडव्होकेट शंकरराव वानखेडे आज पुन्हा एकदा करंजखेड नगरीमध्ये येऊन तुम्हाला मार्गदर्शन करण्याची संधी भेटली. कधी संधीचं सोनं करायचं असं लय बोजा कोणतरी टाकला अशी मानसिकता ठेवायची नाही आणि जिंदगी जगून घ्यायची, हसत खेळत राहायचं. आज आहे तर आहे, उद्या तर काही भरोसा नाही, हुसकून कुठे जाऊन कार्यक्रम लागून जातो. म्हणून मित्रांनो, हसत खेळत राहा आणि एकमेकाला प्रमोट करा. आजचा खारा खास कार्यक्रम आमचा आमचे देठे साहेब आहे, सुनील भाऊ देठे हे आपल्या देशाची सेवा करता फौजी आहे आणि आता ऍक्टिव्ह फौजी असल्यामुळं आम्हाला अभिमान वाटतो आणि आम्ही या चिंचोली लिंबाजी करंजखेडा परिसराच्या वतीनं त्यांचा सन्मान म्हणून दोन शब्द मांडणार आहे की तुम्हाला तुमची संसाराची जबाबदारी पार पडत असताना, दोन पैसे कमवत असताना तुम्हाला या देशाच्या विविध भागात जाऊन या देशाची सेवा करण्याची संधी भेटते. त्याचं सोनं झालं पाहिजे. याचं जिथं जागतं उदाहरण आमचे सुनील भाऊ देठे साहेब आहे. प्रचंड कष्टानं, मेहनतीनं आणि आपल्या अस्तित्वाच्या बळावर या देशाची सेवा करण्यासाठी आपल्या सैन्यात सामील झाले. आणि भाऊ, किती वर्षाची सर्व्हिस झाली? शंभर टक्के पंधरा वर्ष सर्व्हिस झाली, अजून नऊ वर्ष बाकी आहे म्हणे. आणि अभिमान वाटला ज्या टायमाला आम्ही या छत्रपती संभाजीनगरमध्ये निघून जेव्हा दिल्लीत पोहोचलो तर सुनील भाऊ जेठे साहेबांना आमचं असं स्वागत केलं तर असं वाटलं की कुठेतरी आम्ही एक खूपच महत्वाची व्यक्ती आहोत. अशा पद्धतीने सुनील भाऊने आम्हाला दिल्ली दाखवली. अरे दिल्लीच दाखवली नाही तर दिल्लीचे चांगले चांगले स्थळ त्यांनी स्वतः उभं राहून सुट्टी काढून दाखवली होती. मित्रांनो, गाव सोडून बघा, गावाच्या बाहेर तुम्हाला काय भेटेल तर आपलेच लोक भेटतील. फक्त तुमच्या कामात, तुमच्या कर्तृत्वात, तुमच्या अस्तित्वात काहीतरी दम असायला पाहिजे. सुनील भाऊजी आमची भेट आजची नाहीये, काही वर्षापूर्वीची आहे. हा शंकर वानखेडे देशाच्या विविध शहरात फिरत असताना बऱ्याचशा नागरिकांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करत असतो. त्यापैकी एक आमचे सुनील भाऊ जेठे साहेब आहे. यांनी जेव्हा आम्ही या दिल्ली सारख्या शहरामध्ये गेलो, दिल्ली काही इतकी सोपी नाहीये भाऊ. दिल्ली शहर करणं हे चांगल्या चांगल्या चे मणके घडले झालेले आहे. आणि आपण जेव्हा काही काम करतो आणि तेव्हा आपला माणूस जर कधी त्या ठिकाणी भेटत असेल तर यापेक्षा खुशी काही वेगळीच असती. अहो, चौदाशे पंधराशे किलोमीटर दिल्लीतून दूर आहे, जाताना परम कष्ट करावं लागत्या, त्या टायमाला तिथे पोहोचायला भेटतं. आणि आम्ही एकमेकाच्या सहाऱ्यानं तिथपर्यंत पोहोचलो.
आणि अतिशय अभिमान वाटला की पंधरा वर्ष सर्व्हिस करून पुन्हा नऊ वर्ष सर्व्हिस आहे, ते सर्राट लंबा खांदा बांधा आणि या आमच्या करंजखेडा परिसराची आन बान शान सुनील भाऊ जेठे साहेबांसाठी हे शब्द दोन शब्द मी बोलत आहे, कारण की सुनील भाऊ सारखे कर्तृत्ववान व्यक्ती व्यक्तिमत्व नेतृत्व सांभाळणारे, देशाची सेवा करणारे नागरिक आमच्यामध्ये तयार झाले पाहिजेत. गावात राहून आम्ही चव्हाट्यावर गप्पा मारू शकतो, पण गप्पा मारणं हा वेगळा भाग. जेव्हा जबाबदारी खांद्यावर पडती आणि ती जबाबदारी देशाची असते ना, तेव्हा रात्रंदिवस मेहनत करावं लागते. आज भाऊ कुठे आहे सर्व्हिसला? आता उधमपूर हेडक्वार्टर, नॉर्थर्न कमांड आणि राज्य जम्मू काश्मीर म्हणजे बॉर्डर आहे. म्हणजे बघा, या आमच्या करंजखेड नगरीचा व्यक्ती बॉर्डरवर सेवा करू लागलेला आहे. जेव्हा येतो हजारो लोकांना भेटतो, असं परिसरातील नागरिकांना आपलेसा करतो, निस्वार्थीपणा. क्या की सोशल मीडियाच्या माध्यमातून भाऊ बघताय तिथं की माझ्या परिसरात कोणता माणूस काय काम करू लागलेला आहे, त्याच्यामध्ये काय करण्याची धमक आहे, आणि तशा नागरिकांना पुढे करून त्याचा सन्मान करताना ते कुठे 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 मन, मन संकोच करत नाही. बिनधास्तपणे त्यांचा सन्मान करताना सुनील भाऊ जेठे मला आठवलेले आहे. अहो आत्ताच बोलता बोलता म्हणले, वकील साहेब तुम्ही दिल्लीत येता, पण माझ्या भूषण साहेबाला कोण घेऊन येईल, तुम्ही घेऊन या. त्यांना दिल्ली दाखवा, त्यांना राष्ट्रपती भवन दाखवा, त्यांना संसद भवन दाखवा आणि त्यांना इंडिया गेट दाखवा. काय आहे इंडिया गेट, काय आहे दिल्ली, हे दाखवण्याचं काम तुम्ही करू शकता वकील साहेब. असा मोलाचा सल्ला सुद्धा देताना जेठे भाऊ पाठीमागे मागे पुढे पाहत नाही. म्हणून मित्रांनो, आता ही प्रेमाची चाय हॉटेलमध्ये भाऊन चाय पाजली, प्रेम उपू लागलेलं आहे होतो. आणि ना आता काही थांबणार नाही गाडी, गाडी इंग्लिश करणार आणि सगळ्या स्पीडनं भाऊ एक जेट आहे, जेट अशी निघते एकदा तर मग थांबत नाही. आणि मग मी कधी वाटलं की माझं हे जन्मस्थान या ठिकाणी माझं लहानचं मोठं झालं तर भुजंग साहेबांचं हसणं थांबत नाही. कारण की वकील साहेब कोणत्या गावात तुम्ही असं लहानपण काढलं? तर मित्रांनो, लहानपण या भुईदोर तावबा महाराजांच्या सेवेत गेलेला आहे, त्या ठिकाणी लहानचं मोठं झालेलं आहे. अरे हा माईक जर कधी घ्यायचा कधी आम्हाला चान्स भेटला असेल तर या भुईदोर तावबा महाराज यांच्या मंदिरात भेटलेला आहे, म्हणजे त्या करंजखेडमध्ये भेटलेला आहे. म्हणून इतका कॉन्फिडन्स आणि इतकं नेतृत्व होऊन भाऊ जेव्हा बोलू लागलेलो आहे तर त्याच्या पाठीमागचं कारण हेच आहे की हेच माझे कर्मभूमी आहे. आणि जेव्हा कर्मभूमी येते ना, जेव्हा होम पिच येते ना, तर चौका छक्के मारताना मग पुढे करते म्हणून, कारण की सगळ्या स्टेडियम मध्ये माझीच पब्लिक असते आणि त्या पब्लिकला दाखवत असतं की होम पिचवर कसं खेळायचं. बंधूंनो, राज-, राजकारणी लोक आहे, सामाजिक लोक आहे, संसार करणारे लोक आहे, प्रत्येकाचा आपली आपली पिंड आहे, प्रत्येकाचा आपला आपला एक वसा आहे, आपल्या आपल्या पद्धतीने काम करणारा माणूस आहे. कोणी सेवा करतं, कोणी सेवा घेतं, कोणी सेवा देतं, कोणी सेवा विकतं, कोणी सेवा विकत घेतं. बरोबर आहे की नाही?
काय म्हणतो, बरोबर की नाही? काय मी म्हणतो ते लक्षात तरी ठेवा. भुजंग साहेब, ऐकण्यासारखं आहे की जेव्हा केव्हा तुम्ही भाषण करशाल, भाषण करताना भाषण भाषण करणाऱ्या माणसाचे जर काही शब्द ऐकले, नक्कीच तुम्ही ते पॉईंट तुमच्या भाषणात घेऊ शकता. तर असा हा संसार आहे. आणि त्यापैकी आमचे सुनील भाऊ जेठे साहेब यांचं मी एक काम आहे, त्यांनी ते करून दाखवलेलं आहे. अहो, करंजखेडमधून बाहेर जातो आपण तर कन्नडपर्यंत जायचो, नागदेव येतं आपल्याला. पण जेव्हा दिल्ली आणि उदयपूर आणि कोणकोणत्या राज्यामध्ये भाऊ जाता आणि तेव्हा आपल्या गावाची आठवण येते, तर ड्युटी सोडून घरी येऊ नाही शकत.
कॅनलला भारी. कल्याण गोरा जातो, कल्याण गोरा जातो.
काय तिथेच थांबतो माणूस, तिथे कुठं देतात, म्हणताय आज जाऊ उद्या जाऊ, कधी सुट्टी भेटेल, कधी जाऊ, कधी आपल्या परिवाराला भेटू. ही ही जी राहती ना आपल्या मनातली तगमग, तिला कुठेतरी ना दाबून ठेवावं लागतं. आजचा हा दिवस भाऊला सोन्यासारखा दिवस कशामुळे आला? भाऊने कष्ट केले, जिंदगीभर कष्ट केले, म्हणून आज भाऊच्या अस्तित्वामध्ये काहीतरी पडलेलं आहे. देशाची सेवा करता करता भाऊचं नाव उभं राहिलेलं आहे. आणि भाऊ जेव्हा आमच्यासारख्या मित्रमंडळीला भेटता तर आमची छाती छप्पनची छाती मोठी होऊन जाते भाऊ. तर हे हे काय आहे? हे हे एक आपुलपणा आहे, हे आपलेपणा आहे. आणि या करंजखेड नगरीमध्ये वारंवार बोलायला भेटतं. तर भुजंग साहेब, पब्लिक असो का नसो, आपण व्हिडिओ बनवतो नेटकऱ्यांसाठी, इंस्टाग्रामसाठी, फेसबुकसाठी, युट्यूबसाठी. म्हणून युट्यूब युट्यूब फेसबुक इंस्टाग्रामच्या फोटोमध्ये पब्लिक असो नसो, ते चालता चालवणार पाहिजे, बरोबर आहे.
कल्याण दिसूच नाही राहिलं, काळा आहे तर.
म्हणून मित्रांनो, खूप आनंद वाटला आज पुन्हा एकदा या करंजखेडमध्ये येऊन दोन शब्द मांडायला भेटले आणि या प्रेमाचा चहा प्यायला भेटला. पाजणारे आमचे सुनील भाऊ जेठे यांचे खूप खूप धन्यवाद. आता पुढील धुरा पुन्हा मी आमचे मित्र धुवाधार बॅटिंग करते आपल्या परिसरामध्ये ओम पीच म्हणून त्याला ते मागणी पाहत नाही. आमचे मित्र मान्य श्री तात्याराव भूषण साहेब, ध्यानात ठेवा, आज जर कशाला महत्व असेल तर तुमच्या उद्योगधंद्याला, तुमच्या संसाराला, तुमच्या कामधंद्याला महत्व आहे. म्हणजे लहान मुलगा शिक्षण करतो, त्याचं काम करतो, व्यापारी व्यापार करतो, शेतकरी शेती करतो. आणि याला जर कधी तुम्हाला चांगल्या प्रकारचा डेव्हलप करायचा असेल तर तुम्हाला माहिती आहे, या जगात जोपर्यंत तुम्ही कुठे ऍड करणार नाही तोपर्यंत तुमचा प्रचार प्रसार होणार नाही.
फोटो काढायला बरं.
तुमचा चांगला प्रचार प्रसार झाला नाही तर तुमचे उद्योगधंदे कधीच चालणार नाही. म्हणजे उद्योगधंदे करणार नाही, ध्यानात ठेवा की आता पेपरला ऍड देऊन, टीव्हीला ऍड देऊन चालणार नाही. आता तुम्हाला सोशल मीडियावर हात करावा लागणार आहे आणि सोशल मीडिया जास्त वापरावं लागणार आहे, कारण की पेपर सकाळी एकदा बघितला जातो, ठेवून दिला जातो, नंतर पाहिलं जात नाही.
एक हजार फॉलोअर्स म्हणून नाही.
टीव्ही एकदा बघितली जाती, वारंवार पाहिली जाती, पण इंस्टाग्राम, फेसबुक, युट्यूब, व्हॉट्सअप रात्रंदिवस प्रत्येकाच्या खिशामध्ये आहे आणि प्रत्येक जण मिनिटा मिनिटाला मोबाईल पाहतो, फेसबुक उघडतो, इंस्टाग्राम उघडतो, युट्यूब उघडतो, व्हॉट्सअप उघडतो. मित्रांनो, ध्यानात ठेवा, व्यापारी वर्गांनो, तुम्हाला याच्यानंतर ऍड करायचे असेल तर जे रील स्टार आहे त्यांच्याकडून ऍड करा. पेपरवाले वगैरे हे जे आहे ना, आता हा जुना काळ झाला, आता नवीन काळाकडे जा तुम्ही. नवीन काळाकडून जे जे रील स्टार आहे त्याचं मार्केट आहे. आणि प्रत्येक माणसाला माझी विनंती आहे की रील स्टार लोकांना तुम्ही चान्स द्या, त्यांच्याकडून ऍड करून घ्या. तो आपल्या परिसरातील जवळपास घराघरात प्रत्येक माणसाच्या मोबाईलमध्ये ऍड घेऊन पोहोचवतो, तुमच्या दुकानाची प्रसिद्धी करून देतो. म्हणून यानंतर ध्यानात ठेवा की आपल्या आणि आपल्या उद्योगाची, आपल्या धंद्याची, आपल्या स्वतःची प्रसिद्धी करणं गरजेचे आहे. जोपर्यंत तुम्ही काम करता ते प्रसिद्ध होत नाही, त्या कामाला काहीच किंमत नाही. मी एक आत्ताच एक छोटंसं उदाहरण सांगतो तुम्हाला. महेंद्रसिंग धोनी क्रिकेटर आहे आणि आपल्या भारताचा एकदम अव्वल दर्जाचा कॅप्टन होऊन गेला. त्यांनी आपल्याला वर्ल्ड कप सारखा जिंकून दिला. तो प्रसिद्ध केव्हा झाला? जेव्हा तो झारखंडमध्ये क्रिकेट खेळायचा, गल्ली बोळात शेतात क्रिकेट खेळायचा, त्याला कोणी ओळखायचं नाही. पण जेव्हा त्यानं मेहनत केली, रात्रंदिवस मेहनत केली आणि इंडियाच्या टीम मध्ये जेव्हा सिलेक्शन झालं आणि इंडियाच्या टीम मध्ये सिलेक्शन होऊन त्यांना कर्तृत्व करून दाखवलं आणि त्याची बघता बघता या जगामध्ये प्रत्येक माणसाला त्याची ओळख झाली. जो क्रिकेट खेळतो त्यालाही ओळख झाली, जो क्रिकेट खेळते त्यालाही ओळख झाली. आणि तेव्हा आता तुम्ही त्या महेंद्रसिंग धोनीला त्या आजूबाजूचे लोक सुद्धा भेटू शकत नाही, असा त्याचा ब्रँड तयार झाला. म्हणजे तुम्हाला तुमच्या संसारामध्ये कर्तृत्व करणं पडणार आहे, कार्य करणं पडणार आहे. कार्याच्या माध्यमातून तुमची ओळख तुम्हाला या देशाच्या प्रत्येक ठिकाणी पोहोचवावं लागणार आहे. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमचे मित्र शंकरराव वानखेडे साहेब आज करंजखेड नगरीत आले, त्यांचे welcome आणि स्वागत आहे. त्यांनी जी इज्जत आणि जे अ, माझ्याबद्दल जे दोन शब्द सांगितले त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो. तसेच सामाजिक कार्यकर्ते अ, भुजंग साहेब यांना पण जी फौजीची इज्जत केली त्याबद्दल त्यांचे पण मनापासून अभिनंदन व्यक्त करतो. आमचे मित्र राहुल भाऊ माळकर, रॉयल इलेक्ट्रॉनिकचे मालक इजे भाऊ खैरे आणि सुदर्शन ऑटो गॅरेजचे मालक अ, कांताराम भाऊ आगळे, तसेच आमचे सहकारी आणि आवडते मित्र मेघ घनश्याम दादा यांचा पण अ, उद्योग व्यवस्थित मार्गे चालू आहे, त्याबद्दल त्यांची अ, अजून अशीच प्रगती हो अशी अपेक्षा करतो.
कांताराम घनश्याम.
आणि रौफ मामा आणि जमलेले सगळे छोटे मोठे बालमित्र, गावातील अ, प्रत्येक आमच्या प्रेमाचा किरण भाऊचा व्यवसाय असाच वाढत राहो अशी अपेक्षा करतो. आणि अ, जय हिंद एवढे बोलून माझे भाषण संपवतो.